जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची सुद्धा बैठक झाली. 12 मेला दुपारी 12 वाजल्यापासून 23 मे पर्यंत आपण हा लॉकडाऊन कडक करणार आहोत. ह्याच्यामध्ये अनेक कारखाने किंवा बांधकाम करणाऱ्या ज्या व्यवसाय असेल त्यांना त्यांच्या कामगारांची इन्स्टिट्यूट सोय करावी लागेल, तिथेच ठेवावं लागेल, लसीकरण करावं लागेल आणि कारखाने चालवावे लागतील, नाहीपेक्षा थांबावं लागेल. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नुकसान थोडंसं आपल्याला सहन करावं लागेल, पण आपल्याला जर माणसं जर वाचवायची असतील तर आपल्याला हे स्वीकारावं लागेल. शेतकऱ्यांचा माल मार्केट न भरता, बाजार न भरता इतर काही मार्गाने जाऊ शकेल का, खपू शकेल का, लोकांपर्यंत पोचू शकेल का, यासाठी आपण बाजार समित्या आणि इतर जे संस्था आहेत त्यांना आपण सांगितलेलं आहे. डिटेल जी आहे पूर्णपणे माहिती आपल्यासमोर येईल. कमीत कमी त्रास होईल असा प्रयत्न आम्ही करतो आहोत, पण ह्या सगळ्या प्रयत्नाला जर 100% आपला जास्तीत जास्त पाठिंबा मिळाला तर निश्चितपणे ही लढाई आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.